प्रश्न क्रमांक पाच, केस स्टडी. केस स्टडी पहिलं, एक आई सांगते की तिचे बाळ दूध पित नाही, पाय थंड आहेत आणि बाळ खूप शांत आहे. प्रश्न पहिला, बाळाचे संभाव्य आजार कोणते असू शकतात आणि पुढील उपाय काय आहेत? उत्तर, बाळाच्या संभाव्य आजाराचे विश्लेषण. पहिलं, वर दिलेल्या लक्षणावरून बाळाच्या खालील समस्या असू शकतात. पहिलं, हायपोथर्मिया. हायपोथर्मियामध्ये बाळाचे पायांचे गार होणे हे हायपोथर्मियाचे लक्षण असू शकते. बाळाच्या शरीराचे तापमान कमी झाल्यास त्याचा परिणाम हृदय व श्वसन क्रियांवर होऊ शकतो. हायपोग्लायसेमिया. दूध न पिता आणि शांत राहिल्याने बाळाला रक्तातील साखरेची पातळी कमी होण्याचा धोका असतो. सपाट प्रतिक्रिया, लेथार्जी. बाळ फार शांत असल्याने त्याला संसर्ग, इन्फेक्शन किंवा न्यूरोलॉजिकल समस्या असण्याची शक्यता आहे. सपाट श्वासोच्छवास, रेस्पिरेटरी डिस्ट्रेस. पाय गार असणे आणि शांत राहणे हे ऑक्सिजनची कमतरता किंवा फुफ्फुसांशी संबंधित आजाराची लक्षणे असू शकतात. सपाट डिहायड्रेशन किंवा संसर्ग, सेप्सिस. नवजात बाळामध्ये संसर्ग झाल्यास असे लक्षणे दिसू शकतात. दुसरं, उपाय योजना आणि उपचार योजना. पहिलं, तात्काळ तापमान राखणे, वॉर्म मेंटेनन्स. बाळाला तात्काळ उबदार वातावरणात ठेवावे. Kangaroo mother care K M C पद्धतीने आईच्या छातीवर ठेवावे. दुसरं, तात्काळ द्रव्य पदार्थ देणे. बाळाला डॉक्टरांच्या सल्ल्याने I V fluids किंवा फॉर्म्युला दूध द्यावे. औषध औषधोपचार, मेडिसिन. संसर्ग असल्यास अँटीबायोटिक सुरू करावी. हायपोग्लायसेमिया असल्यास डी ग्लुकोज डेक्स्ट्रोज देणे. चौथं, निरंतर मॉनिटरिंग. हृदयाचे ठोके, तापमान, श्वासोच्छवासावर लक्ष ठेवावे. बाळाच्या हालचाली आणि प्रतिसाद निरीक्षण करावे. पाचवं, संगोपन सल्ला. आईला बाळाला दू बाळाला कसे स्तनपान करावे याबाबत माहिती द्यावी. बाळाला नियमित स्तनपान किंवा फॉर्म्युला दूध देण्याचे महत्त्व सांगावे. प्रश्न क्रमांक दोन, एक पॉईंट आठ किलो वजन असलेल्या स्थिर नवजात बाळाची कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे?
उत्तर, एक पॉईंट आठ किलो वजन असलेल्या स्थिती नवजात बाळाची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे, कारण अशा बाळांचे वजन कमी असते आणि त्यांना संसर्ग होण्याचा धोका जास्त असतो. खालील काळजी घेतली जावी. पहिलं, गरम ठेवणे, थर्मल केअर. बाळाला त्वचा त्वचेला स्पर्श. Kangaroo mother care K M C द्या. आईच्या छातीशी बाळाला थेट ठेवून त्याचे शरीर तापमान राखले जाते. खोलीतील तापमान उबदार ठेवा, पंचवीस पॉईंट अठ्ठावीस सेल्सिअस. बाळाला स्वच्छ कोमट कपडे आणि टोपी, हातमोजे व पायमोजे घालून उबदार ठेवा. दुसरं, स्तनपान, ब्रेस्ट फिडिंग. बाळाला आईचे पहिले दूध, कोलेस्ट्रम दिले पाहिजे. हे बाळासाठी अत्यंत पौष्टिक आणि रोगप्रतिकारक आहे. बाळाला प्रत्येक दोन तासांनी किंवा गरजेनुसार स्तनपान द्या. तिसरं, साफसफाई, हायजीन. बाळाला हाताळण्यापूर्वी आणि नंतर हात स्वच्छ धुवा. बाळाच्या नाभीचे अंबिलिकल कॉर्ड स्वच्छ ठेवा. त्यावर कोणतेही औषध लावू नका, फक्त कोरडी ठेवा. चौथं, सतत निरीक्षण, मॉनिटरिंग. बाळाच्या श्वसनाचा वेग, त्वचेचा रंग आणि खाण्याची क्षमता यावर लक्ष ठेवा. श्वास घेण्यास त्रास, कमी हालचाल किंवा ताप, थंडी असल्यास लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. पाचवं, संसर्गापासून संरक्षण, इन्फेक्शन प्रिव्हेन्शन. बाळाजवळ गर्दी होऊ देऊ नका. आजारी व्यक्तींना बाळाजवळ येऊ देऊ नका. सहा, डॉक्टरांकडे नियमित तपासणी. नवजात बाळासाठी निर्धारित वेळेत लसीकरण करून घ्या. बाळाचे वजन, वाढ आणि आरोग्य तपासणी नियमित तपासून घ्या. सातवं, घराबाहेर नेणे टाळा. बाळ दोन पॉईंट पाच किलो वजनाचे होईपर्यंत घरातच ठेवा आणि गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा. जर बाळाची प्रकृती अस्थिर वाटत असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. अशा वजनाच्या बाळासाठी काळजी घेतल्यास ते निरोगी वाढू शकते. प्रश्न क्रमांक सहा, प्रात्यक्षिक. Kangaroo mother care K M C तंत्र शिकवा. यामध्ये बाळाची योग्य स्थिती, तापमान राखणे आणि आहाराचा समावेश करा. Kangaroo mother care K M C तंत्र एक महत्त्वपूर्ण प्रक्रिया आहे, जी नवजात बाळासाठी शारीरिक आणि मानसिक भल्यासाठी उपयोगी आहे. यामध्ये बाळ आणि आईचे शारीरिक आणि मानसिक संबंध मजबूत करणे. बाळाचे तापमान आणि पोषण योग्य ठेवणे यावर लक्ष केंद्रित केले जाते. कांगारू मदर केअर के एम सीचे तंत्र शिकवण्याचे प्रमुख मुद्दे. बाळाची योग्य स्थिती. बाळाला आईच्या छातीवर झोपवून ठेवावे, त्यामुळे बाळाच्या शरीराचे तापमान आईच्या शरीराच्या तापमानाशी जुळवले जाते. बाळाच्या डोक्याला थोडे वाकलेले ठेवून छातीवरचे उचललेले बाळ सुरक्षितपणे ठेवावे. बाळाच्या पायांना मांडीवर ठेवा आणि बाळाचं शरीर आईच्या शरीराशी जुळवून ठेवा. तापमान राखणे. कांगारू मदर केअरमध्ये बाळाच्या शरीराचे तापमान आईच्या शरीराच्या तापमानाशी जुळवले जाते. बाळाच्या तापमानाची नियमित तपासणी करा. शरीराच्या तापमानाच्या मापदंडावर आधारित बाळाची देखभाल केली पाहिजे. बाळाच्या शरीरावर उबदार कपड्यांचा थर ठेवून बाळाचे शरीर उबदार ठेवावे. आहार. कांगारू मदर केअरमध्ये आईच्या दुधाचे महत्त्व आहे. आईच्या दुधामुळे बाळाला आवश्यक पोषण मिळते. बाळाच्या जेवणाचे प्रमाण आणि वेळ ठरवावे. आईच्या दुधाने बाळाचे पचन योग्य होईल. जेव्हा आईचे दूध उपलब्ध नसेल तेव्हा थोड्या वेळासाठी कृत्रिम दूध देण्याचा सल्ला दिला जातो. कौशल्य शिकवणे. सुनिश्चित करा की आई कांगारू मदर केअर तंत्र योग्यरित्या करीत आहे. बाळाच्या स्थितीचा आणि तापमानावर नियमित देखरेख करा. आईलाही दूध देण्याचे, शरीराचे तापमान राखण्याचे आणि बाळाच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक निर्देश देणे. तुम्ही या पद्धतीद्वारे बाळ आणि आईच्या दरम्यान एक मजबूत आणि प्रेमळ नातं निर्माण करू शकता, ज्यामुळे बाळाची शारीरिक आणि मानसिक वाढ उत्तम होईल. प्रश्न क्रमांक सात. खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, गृह आधारित नवजात का काळजीची एच बी एन सी सर्व टप्पे समजावून सांगा. उत्तर, गृह आधारित नवजात काळजी एच बी एन सी या प्रोग्राममध्ये नवजात शिशूंच्या आरोग्याची निगा राखण्यासाठी काही ठराविक टप्पे आणि सूचना आहेत. खाली त्याचे सर्व टप्पे दिले आहेत. शिशूंची तपासणी झाल्यानंतर पहिल्या चोवीस तासात प्राथमिक तपासणी केली जाते. वजनाची मोजणी आणि आरोग्य परीक्षण केले जाते. आहार व स्तनपान. पहिल्या सहा महिन्यात स्तनपान, फक्त स्तनपान करणे. स्तनपानाची योग्य पद्धत मार्गदर्शन करणे.
व्हिटॅमिन डी आणि पोलिओ डोस. जन्मानंतर तिसऱ्या दिवशी पोलिओ आणि व्हिटॅमिन डी सुरू करणे. टीकाकरण. सर्व लसीकरण वेळेवर देणे. जन्मानंतर अठ्ठावन्नाव्या दिवशी बूस्टर डोसही देणे. संसर्ग प्रतिबंध. शिशुला ताप, सर्दी, खोकला यावर योग्य उपचार आणि काळजी घेणे. सुरक्षेच्या उपाययोजना. हात धुणे, स्वच्छता राखणे आणि सुरक्षित वातावरण ठेवणे. नियमित आरोग्य तपासणी. वजन आणि उंची आणि शारीरिक वाढीचे निरीक्षण करणे. गर्भवती मातेसाठी समर्थन. शिशु व आईसाठी शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे मार्गदर्शन करणे. प्रश्न क्रमांक दोन. नवजात निमोनियाची कारणे, लक्षणे आणि उपचार पर्याय स्पष्ट करा. उत्तर. कारणे. बॅक्टेरियल संसर्ग, Streptococcus pneumoniae, Haemophilus influenza, group B streptococcus. Viral संसर्ग, ducked influenza, R S V. Fungal संसर्ग, कॅन्डिडा ॲस्परजिलस. कमजोर प्रतिकारशक्ती असलेल्या बाळांमध्ये. पर्यावरणीय घटक, अशुद्ध हवा, धूर, प्रदूषण. त्याची लक्षणे. श्वास घेताना आवाज, ग्रुंटिंग, धडपड किंवा वेगवान श्वसन, तापमानात वाढ किंवा अत्यंत कमी तापमान, निळसर होठ ऑब्लिक नखे, हायपोक्झिया, सुजलेले कपाळ ऑब्लिक पोट, अस्वस्थता किंवा अति शांत राहणे. उपचार. Antibiotics, penicillin, cefotaxime, erythromycin bacterial संसर्गासाठी. व्हायरल निमोनिया विविध औषध आवश्यक नसते, परंतु काही वेळा अँटीव्हायरल दिले जातात. ऑक्सिजन थेरपी व श्वसन सहाय्यता. गंभीर प्रकरणांमध्ये C P A P ventilator. योग्य पोषण व हायड्रेशन, संतुलित आहार महत्त्वाचा. प्रश्न क्रमांक आठ. संवाद लेखन. एक आई एक AshaSevika आणि एका आईमधील संवाद लिहा, ज्यामध्ये कांगारू मदर केअर के एम सीचा महत्त्वाचा उपयोग समजावून सांगितला जात आहे. आशा: नमस्कार ताई, तुमचं बाळ कसं आहे? आई: नमस्कार आशाताई, बाळ काहीसा थोडं जडजड दिसतंय, त्याला व्यवस्थित झोपता येत नाही. आशा: बाळाला आराम न मिळणं एक सामान्य गोष्ट आहे, विशेषतः जर तो नवजात असेल. पण तुमच्या बाळासाठी एक उपाय आहे ज्यामुळे त्याला आराम मिळू शकतो. तो आहे kangaroo mother care K M C. आई: कांगारू मदर केअर म्हणजे काय हो ताई? AshaSevika: Kangaroo mother care K M C म्हणजे आपल्या बाळाला आपल्या शरीराच्या तापमानावर ठेवून त्याचं पोषण आणि शारीरिक सहाय्य प्रदान करणं. यामध्ये बाळाला तुमच्या कपड्याखाली थोड्या नाडीचा वापर करून त्वचेशी त्वचेचा संपर्क होईल असे जोडून ठेवले जाते. हे बाळाच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी खूप फायदेशीर आहे. आई, म्हणजे मी माझ्या शरीरावर बाळाला ठेवून त्याला आराम देऊ शकते का? आशा, हो, नक्कीच. बाळाच्या शरीराचं तापमान तुमच्या शरीराच्या तापमानाशी जुळवून घेतं आणि बाळाला सुसंगत वातावरण मिळतं. यामुळे बाळाची श्वसन क्रिया सुधारते, हृदयाचे ठोके स्थिर होतात आणि त्याला अधिक सुरक्षित आणि आरामदायक अनुभव मिळतो. आई, तर ह्याचं एक फायदा असा आहे की त्याला बऱ्याच वेळा कंबल घेऊन गोंधळ न करता त्याला आईच्या पोटाजवळ ठेवता येईल. आशा, अगदी बरोबर. आणि हे देखील महत्त्वाचं आहे की कंगारू मदर केअर तुम्हाला बाळाला इतर बाबी जसे की स्तनपान करण्यासही मदत करते. बाळ आणि आई यांच्यात एक सशक्त नातं सशक्त नातं तयार होतं आणि मा बाळाच्या मानसिक विकासातही मदत होऊ शकते. आई, हे खरंच नवा उपाय आहे. मी आजपासूनच प्रयत्न करेन. कधी सुरू करायचं? तुम्ही आजच सुरू करू शकता. आठवड्यातून दोन तीन वेळा बाळाला आपल्या शरीरावर ठेवा आणि तेव्हा ध्यान द्या की बाळ सहज श्वास घेतं आणि आरामदायक आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाची पद्धत आणि तुमच्या आरामाची काळजी घेणे. आई, धन्यवाद ताई, हे खूप उपयोगी ठरेल असं वाटतं. मी नक्कीच सुरू करेन. आशा, आनंद झाला आई. तुमचं बाळ झपाट्याने बरं होईल अशी आशा आहे. काही शंका किंवा समस्या असल्यास तर नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.